Maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला चार लाख वीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा गुटखा व सुगंधित तंबाखू जप्त करण्याची कारवाई मलकापूर शहर पोलिसांनी एकवीस मार्च रोजी भालेगाव मलकापूर रोडवरील हाशमीनगर परिसरात केली. याबाबतची अधिक माहिती अशी की भालेगाव ते मलकापूर रोडवर असलेल्या हाशमीनगर या मार्गे फिकट सोनेरी कलरच्या ओमनीमध्ये अवैधपणे गुटख्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती शहर पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांना मिळाल्यावरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरखडे, नायब police constable Sanjay Padhat, police constable Santosh Kumawat, Pramod Rathod, Asif Shaikh, Anil Dagor, Salim Barde, Gopal Charudkar यांनी भालेगाव रोडवर सापळा रचून येणाऱ्या ओमनी गाडीला हात दाखवून थांबवले. त्यावेळी गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा मोठ्या प्रमाणात आढळून आला. सदर ओमनीसह ओमनी चालकाला पोलीस स्टेशन आणले असता त्या ओमनी गाडीमध्ये केसरयुक्त विमल पान मसाल्याचे हिरव्या रंगाचे पाचशे पुडे प्रत्येकी एकशे अठ्ठ्याण्णव रुपये असा नव्याण्णव हजार रुपयाचा माल, निळ्या रंगाच्या केसरयुक्त विमल पान मसाल्याचे सातशे पुडे प्रत्येकी किंमत एकशे सत्याऐंशी रुपये प्रमाणे एक लाख तीस हजार नऊशे रुपयांचा माल, निळ्या रंगाच्या पोतडीमध्ये व्ही I कंपनीचे हिरव्या रंगाचे तंबाखू पाचशे पुडे प्रत्येकी किंमत बावीस रुपये प्रमाणे अकरा हजार रुपये, पाच पांढऱ्या पोतड्यांमध्ये व्ही वन कंपनीचे निळ्या रंगाचे तंबाखूचे सातशे पुडे प्रत्येकी किंमत तेहतीस रुपये असा तेवीस हजार शंभर रुपयांचा माल व निळ्या रंगाचे पानपराग मसाल्याचे पंचवीस पुडे प्रत्येकी किंमत दोनशे पंचवीस रुपये असे सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा माल यासह फिक्कट सोनेरी रंगाची मारुती ओमनी क्रमांक एम एच एकोणवीस ए एल अकरा शहाण्णव किंमत एक लाख पन्नास हजार रुपये असा एकूण चार लाख वीस हजार नऊशे पन्नास रुपयांच्या मुद्देमालासह व्हॅन चालक सागर कपले वय तीस वर्ष, राहणार ग्राम तरोडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या सकाळी ताब्यात घेतले. या प्रकरणी सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल संतोष कुमावत बक्कल नंबर एकशे तेरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सागर कपले यांच्या विरुद्ध कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी भादवी सह कलम एकशे तीस ऑब्लिक सत्याहत्तर, एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक एकशे सत्याहत्तर याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मलकापूर शहर पोलिसांनी केली आहे. Vidarbha news bureau, Malkapur.